बुरशीयुक्त मिठाई विक्री प्रकरणी अन्न औषध प्रशासनाची कारवाई, लाईव्ह न्यूज चॅनलने केली होती बातमी प्रकाशित. बुरशीयुक्त मिठाई विक्री प्रकरणी मिठाई दुकानाचा परवाना तीन सप्टेंबरपासून निलंबित करण्यात आलाय. याबाबतचे आदेश अन्न व औषध प्रशासनाने शुक्रवारी तीस ऑगस्टला निर्गमित केले आहेत. या संदर्भात सहा ऑगस्टला वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष नीरज वाघमारे यांनी तक्रार केली होती. बुरशीयुक्त मिठाई हल्दीराममधून विक्री करण्यात आली होती. तसेच डॉक्टर नीरज वाघमारे यांनी मुलीसाठी ही मिठाई घेतली होती, मात्र त्याला बुरशी लागली असल्याने ही मिठाई अन्न औषध प्रशासनाचे उपायुक्त माहुरे यांना भेट दिली होती. शहरातील महादेव मंदिर मार्गावरील ओम इंडस्ट्रीज इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या शोरूममध्ये बुरशीयुक्त मिठाई विक्री करण्यात येत असल्याचे प्रकरण समोर आले होते. या प्रकरणी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नीरज वाघमारे यांनी बुरशीयुक्त मिठाई सहाय्यक आयुक्त अन्न औषध प्रशासन यांना भेट स्वरूपात देऊन निषेध नोंदवला होता. या प्रकरणामुळे शहरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून दुकानाचा परवाना रद्द करावा अशी मागणी केली होती. दरम्यान वंचित बहुजन आघाडीच्या सततच्या पाठपुराव्यामुळे चौकशी करण्यात आली. चौकशीअंती प्रतिष्ठानला दोषी ठरवून शुक्रवारी तीस ऑगस्टला अन्न सुरक्षा व मानद कायदा दोन हजार सहानुसार सहाय्यक आयुक्त अन्न तथा पदनिर्देशन अधिकारी अन्न व औषध प्रशासन गोपाल माहोरे यांनी तीन सप्टेंबरपासून परवाना निलंबित केला असल्याचे आदेश संबंधितांना निर्गमित केले आहेत. लाईव्ह न्यूज चॅनल महाराष्ट्र प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.